नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल आणि आणखी एकदा किंग साईजचा royal bed, luxury bed, teak wood, teak gold paint आणि इथे आहे. काम, कारागिरी, कलात्मक कार्य ज्याबद्दल आपण बोलतो आणि आपल्याकडे असलेली प्रतिभा येथे या युनिटमध्ये दृश्यमान आहे. जेव्हा आपण भारतातील किंग साईज बेडबद्दल बोलतो तेव्हा आकार सहा फूट बाय साडेसहा फूट गादीचा असतो.
अंथरुणावर आमच्याकडे काही गोष्टी आहेत.
बेड मागे, बेड समोर, स्पष्टपणे प्रत्येक पलंगावर, नंतर स्टोरेज भाग. त्यामुळे तुम्ही वापरत असलेल्या गादीच्या जाडीवर अवलंबून ते स्टोरेजसह किंवा स्टोरेजशिवाय असू शकते. मॅट्रेस चार इंचांमध्ये येते आणि ती रुंद अठरा इंचांपर्यंतही जाऊ शकते.
त्यामुळे जर आमच्याकडे खूप जाड गादी असेल तर स्टोरेजला काही अर्थ नाही. तर पाच इंच, सहा इंच, आठ इंच गादीसाठी स्टोरेज खूप छान काम करते आणि हे हायड्रॉलिक स्टोरेज आहे.
हायड्रोलिक म्हणजे ते उघडणे खूप सोपे आहे आणि त्याचप्रमाणे ते बंद करणे खूप सोपे आहे. आणि सर्वोत्तम भाग म्हणजे या प्रकारच्या स्टोरेजमध्ये तुम्हाला संपूर्ण ओपन एरिया मिळतो. साधारणपणे मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला समोरून उघडणारे स्टोरेज मिळते, तुम्ही इथे असाल आणि स्टोअर समोरून उघडले तर काय होते? आम्ही ते आधी बनवले आहे. मी येथे एक छोटी क्लिप प्ले करेन. ते अशा प्रकारे कट करत जाते, पंचेचाळीस अंश कोनात. त्यामुळे मागच्या भागाला सामान आत ठेवायला खूप कमी जागा मिळते, कारण इथे असे असेल.
येथे तुमच्याकडे संपूर्ण खुले क्षेत्र आहे, त्यामुळे मी या भागामध्ये या भागामध्ये प्रवेश करू शकतो आणि संपूर्ण स्टोरेज क्षेत्र सहजपणे वापरू शकतो.
यासाठी दुसरा पर्याय म्हणजे साईड ड्रॉर्स.
म्हणून आपण बाजूला ड्रॉर्स वापरू शकता. आम्ही ते यापूर्वीही केले आहे.
एक छोटी क्लिप मी स्क्रीनवर प्ले करेन.
तर ड्रॉवर्स तुम्हाला दोन्ही बाजूंनी मिळू शकतात किंवा तुम्ही ड्युअल ऑप्शन ड्रॉवरसाठी जाऊ शकता, तसेच एक बाजू उघडू शकता.
टॉप लोड या समान प्रक्रियेचे. काही प्रकरणांमध्ये आम्ही पाहिले आहे की काही उत्पादक मध्यभागी बिजागरांसह स्टोरेज बनवतात, जेणेकरून ते या बाजूने आणि या दोन्ही बाजूने उघडता येईल.
अशा परिस्थितीत हायड्रॉलिक स्थापित करणे खूप कठीण आहे.
त्यामुळे हायड्रॉलिक स्टोरेज साइड ओपनिंगसाठी हा आतापर्यंतचा सर्वोत्तम पर्याय आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे हे अगदी सोपे आहे आणि फक्त हात गादीच्या खाली सरकवा आणि उचला. या पलंगात आमच्याकडे काही गोष्टी आहेत.
एक बाजू आहे. बाजूला पाहिल्यास संपूर्ण कोरीवकाम दिसेल आणि डिझाईन संपूर्ण बाजूच्या भागात जाते.
जेव्हा आपल्याकडे कोरीव काम असते तेव्हा हा भाग देखील लाकडाचा असतो.
तर या पलंगात मागचा, पुढचा आणि दोन्ही बाजू लाकडात असतात.
मधला भाग प्लाय आहे. जेव्हा आपल्याकडे साध्या बाजू असतात तेव्हा आपण संपूर्ण बॉक्स प्लायमध्ये बनवतो. अतिशय सोपी स्थापना. दोन बॉक्स मागे आणि समोर. आपल्याला दोन बॉक्स एकत्र ठेवण्याची आवश्यकता आहे. मागे ठेवा, दोन छिद्र आहेत. स्क्रू घाला, दोन्ही बाजूंनी बोल्ट घट्ट करा आणि पूर्ण झाले. एकूण स्थापना पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ घेत नाही. या पलंगाची दुसरी गोष्ट म्हणजे सानुकूलित भाग. जाळपोळ आपल्याला पाहिजे ते बनवते, आपल्याकडे जे आहे ते नाही. आणि जर तुम्ही आमचा कॅटलॉग पाहिला असेल तर आम्ही आधीच अनेक डिझाईन्स बनवल्या आहेत. हे घडले आहे कारण लोकांनी आम्हाला वेगवेगळ्या कल्पना दिल्या आहेत आणि तेही जगभरातून. त्यांना काहीतरी हवे होते, आम्ही ते तयार केले आणि शेवटी एक नवीन मॉडेल समोर आले. आता या बेड सेटमध्ये आपण पाहिले तर आमच्याकडे साईड टेबल आहे. मी हे समोर आणतो. आता हे एका योग्य बाजूच्या टेबलच्या आकारात आहे जे आमच्याकडे सोफा सेटसह आहे. आणि हे डिझाईन समोर ड्रॉवरसह सानुकूलित केले आहे आणि जर तुम्हाला मागे दिसले तर परत सरळ आहे कारण ते भिंतीवर जात आहे. सोफा सेटसाठीचे नियमित टेबल हे सर्व बाजूंनी पूर्णपणे सारखेच असते, परंतु हे भिंतीवर जात आहे त्यामुळे मागे साधे आहे आणि भिंतीवरच भिंतीवर स्थापित केलेल्या डिझाईन्स देखील आहे. अर्ध्या डिझाईन्स आहेत आणि ते देखील उपलब्ध आहे. तर इथे मुद्दा असा आहे की आम्ही तुम्हाला जे आवडते ते बनवू आणि आमच्याकडे जे आहे ते नाही. डिझाईन, रंग, आकार, फॅब्रिक, तुम्हाला काहीही बदलायचे आहे, तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही ते आवश्यक सेटअपमध्ये बनवतो आणि आम्ही तुमच्या भारतात किंवा भारताबाहेर पोहोचवतो. आम्ही पस्तीस देशांमध्ये आंतरराष्ट्रीय ट्रेडमार्क आहोत आणि आम्ही पंचावन्न अधिक देशांमध्ये व्यवसाय करत आहोत आणि आता आणखी देश जोडत आहे. त्यामुळे तुम्ही कोठेही असाल, तुम्ही टिकाऊ, कलात्मक आणि सुंदर आणि फॅक्टरी किमतीत या घन सागवान लाकडाच्या फर्निचरसारखे सुंदर काहीतरी शोधत आहात. फॅक्टरी किंमत कारण आम्ही निर्माते आहोत, आम्ही उत्पादक आहोत, आम्ही व्यापारी नाही, आम्ही इतर कोठूनही खरेदी करत नाही आणि तुमच्यापर्यंत सामग्री पोहोचवत नाही. तर नुसते कमिशन घेतोय नाही, आम्ही बनवत आहोत येथे आणि म्हणूनच आम्ही ते तुम्हाला सर्वोत्तम डीलमध्ये तुमच्या घरी डिलिव्हरीसह सर्वोत्तम किमतीत देऊ शकतो. तुमचे कोणतेही प्रश्न, तुमच्या कोणत्याही टिप्पण्या, स्वागतापेक्षा अधिक नंबर येथे आहे. तुम्हाला काही चौकशी असल्यास कृपया आम्हाला कॉल करा. धन्यवाद.